आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
sangli शहरातील आकाश पवार याची टोळी एक वर्षासाठी हद्दपार. सांगलीत गुन्हेगारी करणाऱ्यांना जिल्हा police प्रमुखांचा चारशे वीसचा झटका. विश्रामबाग police ठाण्याच्या हद्दीतील गुन्हेगार आकाश यल्लाप्पा पवार याच्या टोळीला sangli जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार करण्याचे आदेश police अधीक्षक संदीप घुगे यांनी दिले आहेत. यामध्ये आकाश यल्लाप्पा पवार वय बत्तीस, राहणार उत्तर शिवाजीनगर माकडवाले कमानीजवळ sangli, आकाश प्रकाश देवर्षी वय चोवीस, राहणार new railway station Wangikar plot Sangli या दोघांना एक वर्षासाठी तडीपार करण्यात आले आहे. विश्रामबाग police ठाण्याच्या हद्दीमध्ये टोळी प्रमुख आकाश पवार व आकाश देवर्षी या टोळीविरुद्ध सन दोन हजार चोवीसमध्ये चारचाकी वाहनामधील बॅटरी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. हे दोघेजण कायदा न जुमानणारे आहेत. त्यामुळे या टोळीविरुद्ध महाराष्ट्र police कायदा कलम पंचावन्न अन्वये प्रभारी अधिकारी विश्रामबाग police ठाणे यांनी police अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे प्रस्ताव सादर केला होता. police अधीक्षक sangli यांनी सदर प्रस्तावाचे अवलोकन करून उपविभागीय police अधिकारी शहर उपविभाग sangli Vimala M यांच्याकडे चौकशी कामी पाठविला होता. त्यांचा चौकशी अहवाल, टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांचा व सद्यस्थितीचा अहवाल, त्यांच्यावरील प्रतिबंधात्मक कारवाई तसेच त्यांच्या हालचाली या सर्व बाबी विचारात घेऊन police अधीक्षक संदीप घुगे यांनी सलग सुनावणी घेऊन नैसर्गिक न्यायतत्वांचा व्यापक विचार करून टोळी प्रमुख आकाश पवार व आकाश देवर्षी या दोघांना sangli जिल्ह्यातून एक वर्ष कालावधीकरिता तडीपारी आदेश पारित केला आहे. आगामी सण उत्सव या काळात टोळीने गुन्हे करणाऱ्या डोळ्यांवर बारकाईने नजर ठेवून या नेस्तनाबूत करण्यासाठी यापुढेही कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. सदर कारवाईमध्ये police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक सतीश शिंदे, police निरीक्षक Praveen Kumar Kamble, police head constable Amol Aydale, Basavaraj Shirguppi, Deepak Gatte, Sandeep Salunke, Daulat Koli, Mohammed Mulani, Umesh Kolekar यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.